शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन. सेलूत महाविकास आघाडीचे जन आक्रोश आंदोलन डॉ.अभ्युदय मेघे यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, ओल्या दुष्काळ जाहीर करावा आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. तहसीलदारांना यावेळी या मागण्यांचं निवेदन देखील देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले.
गेल्या यावर्षी आपण सगळ्यांनी पाहिलं की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि केंद्र सरकारने सुद्धा डाटा डिक्लेअर केलेला आहे की एकट्या ऑगस्ट महिन्यातच 15%पेक्षा जास्त पाऊस पूर्ण देशभरात झाला आणि आपल्या सेलू आणि वर्धा जिल्ह्यामध्ये तर त्याचं प्रमाण अति जास्त आहे. आणि नुसताच ऑगस्ट महिना नाही तर सप्टेंबर महिन्यात आतापर्यंत काल परवापर्यंत पाऊस होता आणि इथल्या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी जे काही निकष सरकारचे आहेत ते 100% लागलेले आहेत, पण अजूनही सरकारने कुठल्याही प्रकारचा ओला दुष्काळ जाहीर केला नाही आहे. आमची पहिली मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना ताबडतोब मदत जाहीर करा. दुसरी मागणी आमची आहे की कर्जमाफी जाहीर करा, कारण की आज या सगळ्या याच्यामुळे रब्बीसाठी लोकांना इथे तर बँक नाही आहे, बँकांचे कर्ज 50%पेक्षा कमी वाटप झालेलं आहे आणि रब्बीसाठी जर का कर्ज काढायचं झालं तर त्या सावकारांकडे जावं लागतं आणि सावकार 10 ते 20% व्याजाने आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. तो शेतकरी जगणार कसा आहे? एवढं सगळं करून आम्ही जर का भाव उत्पन्न घेतलं तर त्याचे भाव जेव्हा आम्ही सरकारमध्ये जातो, आता ऑक्टोबर महिना आला, सोयाबीन निघून राहिलं, येणाऱ्या 15-20 दिवसात कापूस निघेल, तर सरकारने जाहीर केलेला भाव आहे 4892 रुपये आणि कापसाचा भाव आहे 8000 रुपये. पण तुम्ही आजही कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जा, तुम्हाला दिसेल की तिथे सोयाबीन हा 4000 ते 4200 आणि कापूस 6000, 6500, खूप झालं तर 7000 रुपये. म्हणजे जिथं साधे आमचं मागणी आहे की 10 वर्षापूर्वी हाच भाव होता, तेव्हाचे आमचे खर्चाचा रेट हा अर्धा होता, मजुरी 200-250 रुपये होती, आज 500 रुपयावर गेली आहे. तेव्हाचा खताचा रेट हा 200-300 रुपये होता, आज 700-800वर गेलेला आहे. आमच्या याच्यावर GST लागला, 2014मध्ये GST नव्हता. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर खर्च वाढवला आहे आणि मात्र उत्पादन तेवढाच राहिलेला आहे. तर आमचा जो खर्च आहे तो सुद्धा निघत नाही. या माणसं जगतील कसं? येणाऱ्या काळामध्ये आमचा हा केळी उत्पादक तालुका होता, पण केळीला संरक्षण नाही दिलं, पीक विम्यामध्ये नाही घेत. हे फळबागामध्ये आहे, तुम्ही फळबाग उत्पादन करा म्हणता आणि त्याला पीक विमा देत नाही. अशा या प्रमुख मागण्या आहेत. सोबत घरकुलाचे पैसे मिळत नाही आहे. महागाई एवढी वाढवून ठेवली आहे का माणसाला जगणं कठीण झालेलं आहे. आपला भाग हा बोर अभयारण्याच्या बाजूला आहे, जनावरांचा एवढा त्रास आहे की कोणी लावायला जातं तर जनावराला करंट लावला तर त्याचा जीव त्याचा जीव जात नाही, शेतकऱ्याचा जीव जातो आणि माणसं मरतात आहे आणि वाघाचा हल्ला होतो फक्त काय तर. आणि अजून एक दुर्दैवाची बाब असे मला वाटतं की जी आम्ही इथे घेतली नाही, पण एक महत्त्वाची बाब आहे की वन विभाग म्हणतं की वाघाने मारलं तुम्हाला तर 25 लाख रुपये भरपाई देतो, पण वीज पडून जर का व्यक्ती मेला तर त्याला म्हटलं 2 लाख रुपये गोपीनाथ मुंडे. माणसा माणसामध्ये का फरक करता? माणसाचा जीव आहे, त्याच्यावर जग असतं, त्याचं कुटुंब असतं. मग वाघाने मेला म्हणून 25 लाख आणि वीज पडून मेली तर.